डॉक्टर सतीश करंडे. हा सध्या जो पाऊस पडतोय हा मेच्या मध्यावर पडतोय, तो काहीसा अपेक्षित आहे, पण तो जो पडतोय ज्या पद्धतीनं ते थोडं अनपेक्षित आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं म्हणजे तो सर्वदूरसुद्धा आहे आणि गेले सात दिवस सातत्याने तो पडतोसुद्धा आहे. आता हे पाऊस काही शेतकऱ्यांना थोडा फायदेशीर ठरेल, का तर त्यांना पेरणी वेळेवर करता येईल. जर हा पुढे सातत्याने पडत राहिला तर पेरणी करता येईल. पण काही जे शेतकरी आहेत की ज्यांनी भूजलावर आधारित केळी असेल, फळबागा असतील किंवा भाजीपाला पिकं असतील हे घेतलेली आहेत, त्या शेतकऱ्यांना हा नक्कीच नुकसानकारक पाऊस आहे. त्यांनी मोठ्या अपेक्षेनं उन्हाळी हंगामामध्ये मोठ्या अपेक्षेनं आणि कष्टाने पिकं पिकवलेली आहेत, ती मातीमोल होण्याची याच्यामध्ये दाट शक्यता आहे. आंबा किंवा इतर फळपिकं जे काढणीला आलेले आहेत, आंबा बहुतांश आंब्याची काढणी झाली, परंतु केशर किंवा तत्सम जातींची काढणी सुरू आहे, त्यालासुद्धा हा नुकसानकारक आहे. कांदा ह्या पिकालासुद्धा दोन्ही अर्थाने नुकसानकारक आहे. शेतातला शेतामध्ये जो कांदा काढणी करतायत त्यालाही याचं नुकसान होऊ शकतो आणि ज्या शेतकऱ्यांनी भाव मिळावा ह्या अपेक्षेनं कांदा साठवून ठेवला आहे त्यालासुद्धा हा नुकसानकारक. हा पाऊस अवकाळी म्हणता येईल, हो अवकाळीच आहे. मान्सूनपूर्व पाऊस आपण साधारण रोहिणी नक्षत्रात पडतो, त्याला मान्सूनपूर्व पाऊस. पारंपरिक जे खरीपाची पेरणी करतात त्या शेतकऱ्यांना हा पाऊस थोडा लाभदायक ठरेल, खरीपाच्या पेरणी करणार आहे. पण ज्यांच्या शेतामध्ये आता पिकं उभी आहेत भूजलावर आधारित त्यांना हा नुकसानकारक आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.